नमस्कार मित्रांनो, मी दिव्यांग सोशल फाउंडेशन कडून विशाल कोरडे आपल्याशी संवाद साधतोय. आज माहेश्वरी महिला मंडळ द्वारा अकोल्यात एक सुंदर स्टॉल प्रदर्शनी लावण्यात आलेली आहे आणि या प्रदर्शनीमध्ये दिव्यांग सोशल फाउंडेशनचा सुद्धा स्टॉल आलेला आहे. या अ, मंडळाच्या अध्यक्षा शिल्पा चांडक आपल्यासोबत आहेत. त्यांनी दिव्यांगांना मदत केली आहे. त्याचबरोबर या अ, भवनात जेवढे अ, बांधव आहेत, महिला मंडळ आहेत, यांचे पूर्ण स्टॉल लागलेले आहे. विशेषतः या मंडळाच्या माध्यमानं महिला सक्षमीकरण केलं जात आहे. मॅडम, आपण काय सांगाल आपल्या स्टॉल बद्दल किंवा आजचं हे जे आयोजन आहे, आयोजनाबद्दल काय सांगाल?
नाही, आमचे आयोजन हे अ, गत तीस पस्तीस वर्षापासून आम्ही करतोय आणि खूप उत्साहवर्धक अ, सगळे स्टॉलधारक येतात आहे आणि विशाल सरने यावेळेस आमच्या इथे स्टॉल लावलं.
वा.
मी त्यांचे खूप खूप आभारी आहे आणि धन्यवाद करते की त्यांनी आम्हाला हे अ, आपलं समजून इथे ते आले आणि इथे त्यांनी स्टॉल लावला आणि आमच्यासोबत ते अ, या कार्यक्रमात सहभागी झाले.
Thank you. मी अकोलेकराद्वारे दिव्यांगांना मदत होईल, महिला मंडळ इथे आहेत, महिलांनी विविध वस्तू बनवल्या आहेत तर त्यांना मदत होईल. आपला एक हात सहकार्याचा आपण द्यावा. धन्यवाद.